नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही योजना आता सुरू झालेली आहे. या योजनेचा जी आर सुद्धा आलेला आहे. या योजनेचा कालावधी किती असणार आहे, तसेच या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे, हे सर्व आपण आज जी आरच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच आणि महत्त्वपूर्ण वाटला तर हा व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांशी शेअर नक्की करा. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबतचा हा पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर पहा, प्रस्तावनेमध्ये काय आहे नक्की. महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांना सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरती शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचा रात्रीच्या काळात दहा ते आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. तसेच जागतिक हवामान बदल आणि नि-, अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. तसेच माननीय उपमुख्यमंत्री यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी pavsali adhiveshan दोन हजार चोवीस मध्ये या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेची घोषणा केली होती. तर आपण आता जी आर मध्ये नक्की काय आहे ते पाहूया. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा जो कालावधी आहे तो पहा इथे सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, कालावधी हा पाचच वर्षाचा असणार आहे, परंतु या जर तीन वर्षात त्यांना काही बदल करायचे असेल तर ते तीन वर्षात करू शकतात. तर मित्रांनो, या योजनेची पात्रता राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहक या शेत योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. तसेच मित्रांनो, या योजनेच्या अंमलबजावणीची ही पद्धत आहे. एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील वर्गवारीला अनुदान ठेव देऊन त्यानुसार अनुदानाचे वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल मोफत केल्यानंतर सदर वीज दर सवलती पोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. तसेच मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारची शेतकरी बांधवांसाठीची महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही अपडेट हा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.